नमो बुद्धाय, जय भीम. दादासाहेब कांबळे यांचा संघर्षमय आणि जीवन प्रवास या सदराखाली आपण त्यांच्याशी आज बोलणार आहोत. सर, तुम्ही आता बोललात की आपल्या बौद्ध समाजाचं एकही व्यसन मुक्ती केंद्र नाहीये, तर मग तुमच्या मनात हे असं आलं का की आपल्या लोकांचं एक केंद्र नाहीये तर आपण हे चालू करावं, मग त्या यांनी तुम्ही वाटचाल सुरू केली का ह्या केंद्राची?
नाही नाही नाही, तसं काही नाही. आपल्या समाजाचं एकही सेंटर नाही याचं म्हणजे हे का सांगायचंय आपल्याला की आपल्याला भगवान गौतम बुद्धांनी जीवन जगण्याचा जो मार्ग आहे तो पंचशिलेमधून दिलेला आहे. खूप सुंदर असं आपल्याला पंचशिला दिलेली आहे आणि मला वाटतं ही कुठंच पंचशिला अशा कुठल्याच धर्मामध्ये मला पाहायला भेटली नाही. आणि ही पंचशिला जर आपल्या धर्मामध्ये आहे तर त्याचं आपण हे केलं, अनुकरण केलं पाहिजे. पण त्यावेळेस मला ते काही असं हे वाटलं नाही की बाबा आपण आता व्यसनमुक्ती केंद्र टाकायचं आणि ते चालवायचं आणि हे ते, तर ते माझी हेच नव्हती. कारण नुकतंच मला एक 2-3 वर्ष झाले होते मी व्यसनातून बाहेर आलेलो होतो. आणि बाहेर आल्यानंतर मला असं वाटायचं की मला आता वेल अँड गुड एकदम मी स्वतः, नाही का. माझी मुलं मला फोन करतात उशिरा जर झाला संध्याकाळी तर, पप्पा तुम्ही अजून आले नाही, आम्ही जेवणासाठी थांबलोय, असं तसं. आणि एका दारुड्याला ही रिस्पेक्ट कधीच मिळत नाही आणि ती मला कधी मिळलीच नव्हती. म्हणजे डायरेक्टली माझी बायको जरी मला फोन करत नसली की हो आहो तुम्ही आले नाही जेवायला अजून, आम्ही थांबले जेवणासाठी, असं तसं, तरी पण ती काय करायची, तिच्या मुलीला सांगायची, अरे तुझे पप्पा अजून आले नाही, बघ कुठे आहेत, फोन कर, असं तसं. म्हणजे आणि मग त्या मुली फोन करायच्या, अहो पप्पा तुम्ही आले नाही का जेवायला, असं तसं. मला समजून जायचो मी की ह्या मुलींनी नाही तर माझ्या बायकोनी सांगितलं असेल असं तसं. पण असं माझ्या जीवनात कधी झालेलं नसायचं. कारण व्यसनाधीनतेच्या काळामध्ये मी ज्यावेळेस घरी यायचो ना तर त्यांना घरच्यांना असं वाटायचं की हा नाही आलेला बरा आणि एक रात्र कुठेतरी राहिला ना तर माझी मुलं रात्रभर व्यवस्थित झोपतील आणि मलाही समाधानाने झोप येईल, कारण मी उद्या सकाळी यांच्यासाठी काहीतरी 2 रुपये कमवण्याचं काय करायचं तर ते मला उद्या करता येईल. ही व्यसनाधीनता असते एक दारुड्याची. आणि या व्यसनाधीनतेतून बाहेर जर पडायचं म्हटलं किंवा मी बाहेर पडलो 2-3 वर्षानंतरचा जो अनुभव आहे मला की माझ्या फॅमिलीकडून मिळणारा जो आनंद आहे तो, किंवा माझ्याकडून माझ्या फॅमिलीला मिळणारा आनंद आहे तो, त्याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे, फार मोठी. दारू पिण्याचा काळ आणि नंतरचा काळ याच्यामध्ये म्हणजे सुरुवात माझ्या सोब्रायटीची माझ्या घरातून होते.
मला माझ्या शेजाऱ्यांनी म्हटलं पाहिजे की मी दारू सोडली, माझ्या पाहुण्यांनी म्हटलं पाहिजे मी, हे अपेक्षित असतं पहिल्या दिवसापासून. पहिल्या दिवसापासून ज्यावेळेस मी पहिल्या दिवशी दारूचा पहिला घोट थांबवला आहे त्या दिवसापासून मला अपेक्षा असते की मला माझ्या पाहुण्यांनी नवजलं पाहिजे, मला माझ्या सासरवाडीमध्ये नवजलं पाहिजे, मला समाजाने नवजलं पाहिजे, अरे मी लय मोठा जस काय तो बॉर्डरवर जाऊन युद्ध करून आलाय, अशी अपेक्षा असते माझ्यासारख्या दारुड्याची. पण नंतर नंतर कळत जातं की नाही, मला हे समाजाला दाखवण्यासाठी नाही करायचं, तर मला माझ्या स्वतःसाठी करायचंय. माझ्या स्वतःच्या बुद्धीमध्ये बदल घडवण्यासाठी मला ह्या व्यसनापासून अलिप्त राहायचंय. जसं की मगाशी सांगितलं, आपल्या शरीरामध्ये जे आपण आत घेतो तेच रिॲक्ट बाहेर करतो. म्हणजे आपण जर चांगले पदार्थ खाल्ले तर चांगलेच विचार बाहेर येतात. म्हणून आपल्याला चांगले विचार बाहेर काढायचे तर हे चांगलं झालं पाहिजे. मग आपल्याला ते शिलांचं आचरण शिकवलेले आहे भगवान गौतम बुद्धांनी. त्यातलं शेवटचं शील जे आहे ते व्यसनावरतीच आहे. सुरा मेरे मज्ज पमाद ठाणा वेरमणी सिक्खापदम समाधी आम्ही. मी कुठल्याही मादक पदार्थाचं सेवन करणार नाही. सगळ्यात पंचशिलेचं पाचीच्या पाची शिल, त्यातलं मी तर म्हणतो कुठलंही एक शील तंतोतंत जर पाळलं, एक शील जर तंतोतंत जर पाळलं तर त्याचं त्या व्यक्तीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, मला तरी नक्की वाटतं. कारण ते माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या जीवनामध्ये घडलेले. मी 3 वर्ष झाले होते मला व्यसनापासून अलिप्त झालो होतो आणि इथं मला कळायला लागलं, जर माझा संसार सुखी होत असेल, जर माझ्या कर्तृत्वाला यश प्राप्ती होत असेल, माझ्या हातांवरती माझा विश्वास बसायला सुरुवात होत असेल, तर असे बरेच आहेत आपले. कला ही कला असती, ती कुठली मोठी किंवा छोटी नसती.
छोटी नसते, बरोबर.
किंवा आता मी समजतो मी ॲज अ गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, टेक्निशियन आहे, असं आहे तसं आहे. आणि हा आमचे माझ्या समाजामध्ये बरेच युवा उद्योजक आहेत किंवा प्रत्येकामध्ये काहीतरी कलागुण आहेत. ड्रायव्हर असतील, बांधकाम मिस्त्री असतील, प्लास्टरवाले असतील, फर्निचरवाले असतील, फरशीवाले असतील, टू व्हीलर मेकॅनिक असतील, फोर व्हीलर मेकॅनिक असतील, अशा बऱ्याच क्षेत्रामध्ये उत्तुंग वाटलेलं आहे. कारागिरी आहेत, एकशे बडकर एक, कुणाला जमणार नाही अशी कारागिरी त्यांच्या हातामध्ये आहे. परंतु विषय असा आहे की कलाकाराकडे पैसा जास्त असतो, सगळ्यात महत्वाचं.
बरोबर.
कारण त्याच्या कलेला किंमत म्हणजे हे नसतं, मोल नसतं, त्याच्या कलेचं मोल नसतं.
बोला.
एखादा खुश होऊन 10 रुपयाची काम केलं तर तो 50 रुपये देत असतो. त्याच्याकडे पैसा भरपूर असतो आणि पैसा भरपूर आल्यानंतर तो क्वचितच असे 2 ते 3% माझ्या समाजामध्ये अशी माणसं आहेत की त्याचा पुरेपूर उपयोग करून घेतात, पुरेपूर फायदा करून घेतात. आणि माझ्यासारखे असे काही आहेत, 95, 96, 97% माझ्यासारखे असे आहेत, मला 10 रुपये मिळले, मला 2 रुपयाची गरज आहे, बाकीच्या 8 रुपयाचं मी करायचं काय, तर मला हे वाम मार्ग सुचतात. मी कुठेतरी पनवेलला जाणार, मी कुठेतरी महाबळेश्वरला जाणार, मी गोव्याला जाणार, मी काहीतरी उलटी पटांग काहीतरी कामं करत राहणार आणि त्याचा उपद्व्याप झाल्यानंतर तो निस्तारत बसणार परत घरात. समजा मी गेलो महाबळेश्वरला, कुठेतरी बीचवर गेलो एखाद्या, किंवा गोव्याला गेलो, बीचवर गेलो आणि आतमध्ये गेलो आणि माझा सटकला पाय, पायच फाटला. मग तो पाय रिपेअर करायला मला घरी जवळजवळ महिनाभर बसावं लागलं. आले सगळे लेवलला जागा, पैसा जास्त झाला की परत तेवढ्या ह्याला होतो. म्हणजे समाजामध्ये नक्की ट्रॅक जो आहे ना तो सापडत नाही माणसाला, आणि ट्रॅक सापडला नाही की माणूस असं कुठेतरी भरकटत राहतो. आणि
व्यसनमुक्ती केंद्र कसं सुरुवात करायची ही संकल्पना सुचली का आणखी मग कुणाकडनं काही माहिती घेतली तुम्ही की हे चालू करायचं आपल्याला किंवा कसं करायचं किंवा हे काय असतं त्याच्याबद्दल कसं?
हा म्हणजेच मी त्यातून बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर माझे दाजी, माझे भाऊ किंवा माझे पाहुणे रावळे, माझे मित्र, माझ्या समाजातील अजून बरेचसे लोक की ते इतके ऍक्टिव्ह होते शाळेच्या जीवनामध्ये किंवा कॉलेजमध्ये किंवा कुठल्याही संघर्षामध्ये ते इतके भारी होते. आणि नंतरचा काळ त्यांचा पाहिला की ज्यावेळेस ते प्रौढ अवस्थेमध्ये गेले आणि प्रौढ अवस्थेमधून परत त्यांचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर एक 4-6 वर्ष गेलेत आणि परत तो माणूस थोडासा व्यवस्थित झाला, आता मुलं बाळं शिक्षण चालू झाले आणि तो व्यसनाच्या अधीन झालेला आहे. आणि तो त्यावेळेस मला भेटलेला आहे की चल मग एक काम कर, मला नाईन्टी सांग, मला क्वार्टर सांग. आणि त्याची अवस्था पाहिली त्यावेळेस मला मग माझे दिवस आठवायला सुरुवात झाली, ज्यावेळेस मी 2-3 वर्ष झालं होतं की व्यसनापासून अलिप्त झालेलो होतो आणि अशी माणसं मला भेटायला लागली, अरे इतक्या दिवसातून भेटतोय भाऊ, कसं आहे काय असं तसं. आणि मी माझं प्रेरणास्थान जर म्हटलं तरी काही हरकत नाही की मी त्यांना माझं प्रेरणास्थान मानायचो की त्यांनी समाजाप्रती असं चांगलं काम केलेलं आहे. मी मागच्या वेळेस पण सांगितलं की दापोडी शहरामध्ये ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली त्यावेळेस पहिला मुलगा मी असेल की मी बसला त्यावेळेस दगड पहिला मी मारलेला होता आणि त्यांच्या प्रेरणेतून मारलेला आणि ते आज व्यसनाधीनता आहे. मग त्यांनी जी धुरा घेतलेली आहे समाजाची, जो व्यक्ती आपल्या समाजासाठी एक म्होरक्या होऊन पुढे चाललेला आहे आणि तो आज व्यसनामध्ये कुठेतरी दारूच्या गुत्त्यावर बसलेला दिसतोय मला. त्यावेळेस मला पण कुठेतरी लाज वाटल्यासारखं झालं. आणि मला माझं तर पिक्चर आठवतोच त्यांना बघितलं की. पण मला वाटतं हे जर चांगले झाले तर समाजाची, त्यावेळेस 10 लोकांचं चांगलं करत होतं, तर आज 4 लोकांचं तरी नक्कीच चांगलं करण्याची कुवत आहे या माणसामध्ये. पण आज तो त्याचं स्वतःच चांगलं करू शकत नाही, कारण त्या व्यसनाधीनतेमुळे. म्हणून मी आता काही व्यक्तींचा नामोल्लेख घेता येणार नाही मला, पण काहींच्या बरोबर मी काय केलं, पार्टनरशिपमध्ये आपण बाबा माझ्यामध्ये ती स्किल आहे आणि मी ते काम करतोय, तर बाबा आपण दोघांनी मिळून तू फायनान्शियल खर्च कर, मी तिथं माझा जीव ओततो आणि काम करू आपण. मग ते ॲग्री झालं. आम्ही दोघात एक बिल्डिंग घेतली किंवा भाडेतत्वावरती तिथं व्यसनमुक्ती केंद्र चालू केलं. असं तसं तसं.
कुठल्या वर्षी चालू केलं तुम्ही व्यसन?
साधारणतः मला वाटतं मी 2015-16ला चालू केलं असेल. नाही, त्याच्या नंतर 16-17ला चालू केलं असेल. एक्झॅक्ट हे नाही सांगता यायचं, पण 16-17लाच चालू केलं ते पार्टनरशिपमध्ये. आणि मग मी सगळ्यांना तिथं नेऊन त्यांना काउन्सिलिंग करणं किंवा त्यांना ह्या प्रोग्राम कसा असतो ते सांगणं किंवा आपण त्याच्यापासून अलिप्त कसं राहायचं, कसं लांब थांबता येतं, हे सांगत सांगत गेलो त्यांना प्रत्येकाला. आणि त्यांच्या घरामध्ये बरं वाटायला लागलं त्यांना की बाबा आमचा माणूस असा असा चांगला झाला, आता तो 3 महिने झाले पित नाही, तो 4 वर्ष झाले पित नाही, तो असं तसं, आणि बरं वाटायचं. पण मी अशाच व्यक्तींना तिथपर्यंत घेऊन जाऊ शकत होतो की ज्यांची म्हणजे आर्थिक स्थिती चांगली आहे, कारण ते दोघात असल्यामुळं त्यांना ते महिन्याचं जे काय असेल ते ठरलेलं असायचं, त्याला तेवढा इन्कम पाहिजेच असायचा. आणि मग एखादा गरीब जर असेल, तो म्हटला ना एखादा पेंटर आहे, आणि असे बरेच उदाहरणं झाली माझ्यासमोर की तो सांगायचं मी ह्याच्यातून घाणीतून बाहेर आलो ना, मी इतका भारी कारागीर आहे, मी दिवसाला 2-2, 3-3 हजार कमवतो आणि मग तुमची जी काही फी असेल ती मी देऊन टाकेल, पण मला आता माझ्याकडे पैसे नाही आहेत तिथं हे व्हायला. स्वतःची इच्छा आहे, जी सांगितलं की 2% तरी इच्छा लागते माणसाला, त्याची इच्छा आहे, पण त्याला तो प्रोग्राम देता येत नाही मला, कारण ते सेंटर माझं नसायचं, मी पार्टनरशिपमध्ये चालवायचो. त्याला जरी मला रुपया जरी नाही घेतला मी तरी त्याला एक काहीतरी द्यावं लागायचं. आणि अशा माणसांची मी त्या ठिकाणी व्यवस्था करू शकत नसायचो.
आता तुम्ही मगाशी म्हणालात की दारुड्या माणूस नंतर नंतर खूप भित्रा होत जातो.
भित्रा होत जातो, घाबरतो दारू पेल्यानंतरच मग त्याला, मग तो नशेत नसताना असं वाटत नाही का कधी की अरे आता आपण म्हणजे आधी म्हणतात ना की दारू आपण माणूस आधी दारूला पितो, नंतर दारू माणसाला पिते. मग हे तो पित नसल्यानंतर किंवा दारू उतरल्यानंतर असं कधी वाटत नाही का की आपण आता म्हणजे मरणाच्या याच्याकडे चाललोय, तर आता ही बंद करावी किंवा मग आता ही थांबवावी किंवा दारू पिऊच नाही, असं कधी होत नाही का म्हणजे?
प्रत्येक दारुड्याला तसं वाटतं, पण ही व्यसनाधीनता जी आहे ना, ही तीन प्रकारचा आजार आहे. हा शरीराला लागलेला तीन प्रकारचा आजार आहे, शारीरिक, आध्यात्मिक आणि मानसिक. आता शारीरिक म्हणजे कसं, शरीरातलं ज्यावेळेस अल्कोहोल कंटिन्यू पण तो दारू पित असतो, त्याच्या शरीरामध्ये पूर्ण अल्कोहोल असतं आणि ते अल्कोहोलचं प्रमाण जर कमी झालं तर त्याला थरथरी चालू होती, त्याला थरथरी चालू होती, तो थरथर थरथर करतो, बेचैनी होती एकदम, त्याला काही समजत नाही, काय नाही काय नाही. ज्यावेळेस तो अल्कोहोल घेतो त्यावेळेसच तो म्हणजे त्याला बरं वाटायला सुरुवात होती. म्हणजे त्याची आपण आता तुम्ही म्हटलात ना की हो शेवट सुरुवात जी असते ती तो दारूला पित असतो, पण त्याचा शेवट जो असतो ना तो दारू त्याला पित असते, त्याची इच्छा असते, पण त्याला तसं करता येत नाही. आता डॉक्टर सुद्धा काही काही एंडिंगच्या स्टेजला आपण पेशंट असेल ना त्यावेळेस डॉक्टर सुद्धा सल्ला देतात की ह्याला काय प्यायचं असेल तेवढे पिऊ द्या, 2 दिवस काय खायचं प्यायचं असेल त्याला खाऊ द्या, कारण त्याचे जे पार्ट्स शरीरातले जे आहेत ना ते निकामी होत चाललेले असतात, पण त्या पार्ट्सला आहे ना ती सवय लागलेली असते त्या अल्कोहोलची, आणि ते अल्कोहोल जर त्याच्या शरीराला जर भेटलं नाही ना तर त्याचा दुष्परिणाम असा होतो की फिट मिरगी आपण ज्याला म्हणतो ना, फिट येऊन माणूस पडतो, तर तो दारुडा जो आहे ना त्याला फिटचे झटके यायला सुरुवात होतात, त्याला फिट यायला सुरुवात होती, त्याचा मेंदू भ्रष्ट होतो, म्हणजे ब्लेंक होतो सगळा. आणि ह्या दारूचं एक असं विशेष, दारूच नाही कुठल्याही व्यसनाची दोन कारण आहेत, प्रमुख कारण दोन आहेत त्या व्यसनाची. एक पहिलं कारण तो ठार वेडेपणा, म्हणजे पूर्ण वेडा होतो तो, आणि तिसरा आहे अकाली मृत्यू, म्हणजे त्याचा वेळ आलेली नाहीये पण त्याचा मृत्यू होतो. ही दोन कारण आहेत दारुड्याला. त्याची इच्छा जरी असली तरी त्याला ती पियावीच लागते.
नाही, काही लोक अशी पण असतात पिणारे की दिवसभर काम करतात, माझ्या ऑफिसचं असो किंवा साईडवर असो, दिवसभर व्यवस्थित काम करतात, पण संध्याकाळी आल्यानंतर त्यांना दारू म्हणजे पितातच, म्हणजे का असं म्हणजे?
आता तुम्हाला सांगितलं तो तीन प्रकारचा आजार आहे, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक. तो मानसिकतेचा गुलाम येतो, त्या दारूचा मानसिकता जी असते ना त्याची, तो दारूचा गुलाम होऊन बसलेला असतो. त्याला ते फिट असतं, यस किती वाजले, 4:30, 5 वाजता सुट्टी होणार, 5:30ला हातपाय धुणार, 6 वाजता पण निघणार, मग ऍडव्हान्स घेणार, काहीतरी घेणार आणि 6:30 वाजता त्या दुकानावर असणार. तिथं आपण एक टाकली की फ्रेश वाटणार. त्याला तो रुटीन आहे, ते मानसिकतेला लागलेला आजार येतो आणि त्याला ते तसं करायचंय, कारण त्याचं त्याला ते जे मन आहे ना, मन ते सांगतं त्याला, तू असं कर, ह्या सिस्टीमनेच जायचंय तुला, तुला असंच करायचंय.
एखाद्याला जर आता तुम्हाला सेंटरवर यायचंय, तुम्हाला इथला ऍड्रेसच जर माहित नसेल तर तुम्ही इथपर्यंत येणार नाही, बाजूने भटकत राहणार. सेम सिच्युएशन त्या व्यसनाधीनतेची असते तशीच. जो व्यसनाधीन झालेला आहे, सुरुवातीचा काळ आला, हा मध्यम पिरियड आहे. तुम्ही आता जे सांगताय ना, हा मधला पिरियड आहे की तो संध्याकाळी रोज नियमाने जाणार, दिवसभर काम करणार, हा मधला पिरियड आहे. आणि त्याच्या पुढचा पिरियड जो असतो ना, त्याला उतारा आपण म्हणतो. उतारा रात्रीचा पिल्यानंतर हँगओव्हर होतो, माणसाला काही सुचत नाही आणि तो सकाळी परत दहाची पितो आणि मग कामाला जातो. जोपर्यंत तो दहाची पित नाही सकाळी, तोपर्यंत त्याला ते थापी चालवताच येत नाही, माल मारताच येणार नाही, प्लास्टर करताच येणार नाही. ते सवय शरीराला. म्हणजे व्यसन आपल्याला जरी जडलं असेल तरी ते आपला शरीर, म्हणजे जे व्यसन आहे ते पूर्ण आपल्या शरीराचा ताबा घेत असतं. भाड्या तत्वावरती जरी एखादी बिल्डिंग घ्यायची म्हटलं तरी स्टार्ट अमाऊंट 30 ते 40 लाख रुपये खर्च लागतो.